नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवरात्रीच्या चौथ्या दिवशी जे नैवेद्य दाखवला जातो तो आहे मालपुवा व त्याची रेसिपी मी इथं शेअर केली आहे. आता मालपुवा करण्यासाठी मी इथं एक कप मैदा घेतली आहे. जर मैदा तुम्हाला नको असेल तर तुम्ही गव्हा पिठाचा वापर करू शकता. आता मैदा घेतल्यानंतर इथं अर्धा कप मी हे बारीक रवा घेतला आहे. मोठा रवा आपल्याला घ्यायचा नाही. आता त्याचबरोबर मी इथं एक चमचा साखर घेतली आहे, एक चमचा बडीशोप, अर्धा चमचा विलायची पावडर आणि त्याचबरोबर दोन चमचे हे मलाई घेतले आहे. तुम्ही दोन चमचे हे खवा पण वापरू शकता आणि जर खवा नसेल तर मलाई वापरा. आता इथं मी कोमट दुधाचा वापर करणार आहे. दूध एवढं कोमट पाहिजे की जेणेकरून आपण मध्ये हात घातलं तर ते आपल्याला अजिबात पोळणार नाही. आता याचं मिश्रण तयार करण्यासाठी आपल्याला थोडं थोडं करत भांड्यामध्ये दूध घालायचं आहे. एकदाच सगळं दूध आपल्याला वापरायचं नाही आहे. नाही म्हणलं तर कोमट दुधामुळं मिश्रणामध्ये गाठी होऊ शकतात. आता व्यवस्थितपणे सगळं गाठी मोडत आपल्याला हे दूध इथं घालायचं आहे. आता एक कप एवढं दूध मी इथं घातलेली आहे आणि परत हे मिश्रण तयार करून मी याला पाच ते दहा मिनिटापर्यंत व्यवस्थित असं गोल गोल असं फेटत आहे, जेणेकरून याच्यामधले सगळेच गाठी हे फुटून जातील. आता आपण पाहू शकता मिश्रण इथं तयार आहे. आता मी याला अर्ध्या घंट्यासाठी रेस्टवर ठेवत आहे. त्याला झाकून आता एक साईडला ठेवल्यानंतर एका बाउलमध्ये मी एक कप साखर व त्याच प्रमाणात एक कप पाणी, जेणेकरून आपल्याला हे पाक करायचं आहे त्याच्यासाठी हे योग्य प्रमाण आहे. आणि त्याचबरोबर मी इथं चार विलायची आपूट जेणेकरून तोंड सोलून मी इथं घेतलेली आहे, ते आपल्याला इथं घालायचं आहे. आता हे बाउल मी गॅसवर गरम करण्यासाठी ठेवत आहे. आता फक्त साखर पगळेल एवढंच आपल्याला हे गरम करायचं आहे. याचं एक तारी वगैरे असं काही प्रकार करायचं नाही. साखर पगळली की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि आता आपण इथं पाहू शकता साखर तर ही सगळी पगळूनच गेली आहे इथं. आता थोडंसं पाक चमच्यावर घेऊन आपल्याला हे चेक करायचं आहे की हे किती चिपचिप आहे. थोडंसं चिपचिप असं आपल्याला वाटलं की लगेच तुम्ही गॅस बंद करा. आता आपण इथं पाहू शकता जे आपण मिश्रण तयार करून ठेवलं होतं ते आता थोडंसं घट्ट झालं आहे, कारण रवा सगळं हे फुलून आलेलं आहे. आता मिश्रण थोडंसं सैल करण्यासाठी मी इथं परत दुधाचा वापर करत आहे. परत थोडं थोडं करत आपल्याला इथं दूध वापरायचं आहे आणि हे मिश्रण एकदम पातळ असं करायचं आहे. आता याच्यामध्ये परत मी एक कप एवढं दूध घातले आहे, जेणेकरून हे मिश्रण असं सिल्की सिल्की इथं झालेलं आहे. आणि आता हे मिश्रण तयार झाल्यानंतर याच्यामध्ये पाव कप हे मी काजू घालत आहे. पाहिजे तर तुम्ही याच्यासोबत बदाम पण घालू शकता. आता परत काजूला आपल्याला व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे परत मिक्स करून घेत असताना एक साईडला मी इथं कढई हे गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता हे आपल्याला मालपुवा तळण्यासाठी आपण तुपाचा पण वापर करू शकता, नाही म्हणलं तर तेलाचा पण वापर करू शकता. पण मी इथं तेल घेतली आहे आणि तेलामध्ये अलगद पळीनं मालपुवा करण्यासाठी पीठ सोडली आहे. आता पीठ सोडल्यानंतर परत त्याला अजिबात आपण हात लावता कामा नये. जसं तेलामध्ये पीठ पडेल तसं ते आपणच आपला आपला आकार हे घेतो व मालपुवा तयार झाल्यावर आपणच हे मालपुवा तेलाच्या वर तरंगायला लागतो. आता हळूच झाऱ्याच्या साहाय्यानं त्याला वर खाली असं बारीक गॅसवरच तळून घ्यायचं आहे. आणि इथं आपण पाहू शकता एक मालपुवा इथं माझं तळून तयार झालेला आहे. आता झाऱ्याच्या साहाय्यानंच आपल्याला त्याला तेलाबाहेर काढायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं त्याला दाबायचं आहे, जेणेकरून एक्स्ट्रा तेल हे निघून जाईल आणि गरमागरम पाकामध्येच त्याला आपल्याला घालायचं. आता कढईमध्ये मी दुसरं मालपुवा करण्यासाठी पीठ सोडत आहे आणि आपण पाहू शकता जसं जसं पीठ हे तळून निघेल तसं तसं मालपुवा त्याच्यावर आदर असं तरंगायला लागेल आणि हळूहळू करत हे आता तरंगायला लागलं आहे. मग पीठ हळूच वर आलं की मग आपल्याला हे पलटायचं आहे आणि आपण इथं पाहू शकता अलगद असं मी हे पलटले आहे आणि इथं एक मालपुवा हे तयार झालं आहे. आता कढईमध्ये आणखीन जागा आहे, त्याच्यामुळे मी आणखीन एक मालपुवा इथं घालत आहे. मी इथं कढई वापरली आहे, तुम्ही एक सपाट बुडाचा पॅनचा पण वापर करू शकता. आता दुसरा मालपुवा पण मी इथं पलटले आहे. आता कढईमध्ये परत मला जागा दिसत आहे, त्याच्यामुळे मी हे तिसरं पण मालपुवा तेलामध्ये हे सोडलेलं आहे. आता आलटीपलटी करत आपल्याला हे सगळंच तळून घ्यायचं आहे. आता मालपुवा तळण्यासाठी मला साधारण पाच मिनिट एवढा वेळ लागलेला आहे आणि जसं मालपुवा कढईच्या बाहेर आपण काढतो तसं चमच्याच्या सहाय्यानं त्याला दाबून दाबून त्याचं तेल बाजूला काढूनच ते सगळे मालपुवे आपल्याला पाकामध्ये हे सोडायचं आहे. आता आपण इथं पाहू शकता मी हे कढईमधून हळूहळू करत सगळेच मालपुवे हे काढत आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं हे दाबत पण आहे. आता आपण पण असंच करा. मालपुवा तेलाच्या बाहेर काढलं की ते पळीनं दाबूनच नंतरच ते पाकामध्ये घाला. आता इथं पहा, हे गरमागरम पाकमध्ये मी सगळेच मालपुवे हे घालत आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं हे पूर्ण बुडेल असं पाकामध्ये दाबत पण आहे. आणि इथं एक वाटी मैद्याचे माझे एवढे मालपुवे इथं तयार झाले आहेत. आता याच्यातलं एक मालपुवा मी तुम्हाला इथं तोडून दाखवते. एकदम मऊ मुलायम असं मालपुवा इथं तयार झाला आहे आणि आतली साईड एकदम स्पॉन्जी आणि ज्यूसी पण झालेली आहे आणि खायला तर एकदम भारीच झाले आहेत. आता मालपुवे तुम्ही पाकामध्ये बुडवून लगेच खाल्लात तरी पण चालेल, नाही म्हणलं तर हे पाक एका बाटलीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा आणि मालपुवा तळून एका डब्यामध्ये ठेवा आणि तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा पाक गरम करायचं, त्याच्यात मालपुवा घालायचं आणि मग गरमागरम खायला घ्यायचं, असंही चालेल. मग काय मंडळी, देवीला दाखवणार ना मालपुव्याचं नैवेद्य? संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.